हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. तुम्हाला हेडिंग बघून कळलं असेल, पाखरे घरट्याकडे यायला लागली. हो, मी बोलतीये अमेरिकेतनं म्हणा किंवा काही लोक ऑस्ट्रेलियातनं, इवन बरेच फॉरेन कंट्रीजमधनं परत इंडियाकडे यायला लागले. आपण बघतो रोज रोज अमेरिका असू देत, यू के असू देत, ऑस्ट्रेलिया, इवन आयर्लंडमध्ये पण ते इंडियन्सांना म्हणायला लागले, "Go back to your country" म्हणून. इंडियावर अफाट, इंडियन्सांवर त्यांचा तिरस्कार दिसायला लागलेला आहे. अहो, हल्ली तरी इवन गोळी झाडून मारायला पण लागलेत. नुकतंच दोन तीन दिवसापूर्वी हरियाणातला कपिल नावाचा मुलगा, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता, तिथे पी जी करायला गेला होता, एम एस करायला, तो मारला गेला. तेलंगणातला मुलगा एक मारला गेला. अशी रोज आपण बघत असतो. आता आज आपण ही पाखरं का परत यायला लागली ह्याच्याबद्दल जरासं बोलूया किंवा बघूया. आतापर्यंत आपल्याला माहीत आहे, आपले कितीतरी नातेवाईक, मित्रपरिवारातले लोक फॉरेनला आहेत, अमेरिकेला आहेत, म्हणजे त्यांची त्यांचीच काय, त्यांच्या आईबाबांची पण मान ताठ असायची. आमचा मुलगा अमेरिकेत आहे, अमुक आहे, तिथलं काय ते कौतुक करून थकायचेच नाही, एवढी कौतुकं आपण ऐकत होतो. पण आज आता काय चाललेलं आहे व का ते परत यायला लागले हे सगळेच आपण आज जरासं थोडक्यात विचार करूया. पहिली गोष्ट म्हणजे हे आत्ता दोन चार वर्षात वाढलेलं आहे, पूर्वी काही असं नव्हतं. तेव्हा का म्हणजे त्यांच्याकडे पण जादा पॉप्युलेशन नव्हतं, हां, काही शॉर्टेज नव्हतं. आता त्यांच्याकडे पण नोकऱ्या नाहीत, आपल्यालाच मिळेनासं झाले, आपल्यालाच रिसोर्सेस कमी झालेत असं वाटायला लागले. मग ते हे कशाला आपल्याकडे आले, ते हे लोक आल्यामुळे आपल्या मुलांना नोकऱ्या मिळत नाही, अमुक हे त्यांचं विचार झालेला आहे. आणि काही लोक म्हणतात आम्ही इंडियन्समुळे तरी अमेरिका एवढं मोठं झालं, तुमचे डेव्हलपमेंटला आमचं कॉन्ट्रीब्युशन आहे. मग ते लोक म्हणायला लागले तेवढे आहे ना, तुमची कंट्री पण मोठी आहे की, तिथे डेव्हलपमेंट करा, तिथे करून दाखवा. हां, तुम्हाला कोण बोलावले इथे या म्हणून, तुमचे कंट्री ग्रेट करा तुम्ही, हां तुमचे तिथे सगळं करून दाखवा, असं पण म्हणताना ऐकतोय आपण. हेचे शिवाय आणि काही कारणं आहेत इंडियन लोकांना सगळीकडे वर्ल्ड वाईड म्हणेन मी, ऑस्ट्रेलियात सुद्धा चाललेला आहे, आयर्लंडमध्ये चाललेला आहे, युकेमध्ये चाललेला आहे, यू एस मध्ये चाललेला आहे. सगळे लोक इंडियन्सांना गो बॅक म्हणायला लागले, go back to your country. त्याच्यामुळे ते विसाचे सगळे नियम जरा स्ट्रिक्ट केले. हा का चाललेला आहे हे? पहिला पॉईंट झाला, ओके, रिसोर्सेस त्यांना कमी पडायला लागले, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून करायला लागले, ठीक आहे. त्याच्याशिवाय आपले लोकांचे वागणेनं त्या लोकांना त्रास होतो का? उत्तर हो. आता नुकतंच घडलेली घटना सांगते. आता आपल्याला माहीत आहे अमेरिका असेल, युके असेल, ते निसर्ग पर्यावरण ह्याला खूप मानतात, खूप मानतात त्यांच्याकडे. त्यामुळे फॉरेस्ट पण आपल्यापेक्षा जास्त आहेत. हां, पर्यावरण म्हणा, नद्या म्हणा, ते काही खराब करत नाहीत. नुकतंच आपल्या एका इंडियन फॅमिलीनं थेम्स नदीत गणपती विसर्जन केला आणि तो फोटो काढून पण नेटवर घातला. बघा, आपण आपल्याकडे सुद्धा हल्ली जरा जाणीव झालेली आहे, त्यामुळे आर्टिफिशियल टँक्स वगैरे तयार करून ते आपण विसर्जन करतो. नद्या वगैरे शुद्ध ठेवायला पाहिजे हे आपल्याला पण कळायला लागले. ते लोकांना तर पूर्वीपासूनच कळलेलं आहे, आपण त्यांच्यापेक्षा दोनशे वर्ष मागे आहोत. हां, त्यामुळे असं केलं की त्या लोकांना सहन होईल का? आणि हे बघा, आपले काही असलं तरी आपल्या देशात when you go to Rome be a Roman there. मी म्हटलं त्यांना शांतता प्रिय आहे.
त्यामुळे आपल्यासारखं तिथे कुठेही असं प्रोसेशन गेलं अमुक असलं काहीही करत नाही. ख्रिसमस त्यांचा किती मोठा सण आहे, तरी ते त्यांचे घरात ख्रिसमस साजरा करताना पलीकडचेंना सुद्धा काहीही त्रास होऊ नये, आवाज सुद्धा त्यांना डिस्टर्बिंग होऊ नये, हा त्यांचा विचार आहे. तसं असताना आपण आपल्या पद्धतीनं, इंडियात it is accepted, पण आपण आपल्या पद्धतीनं तिथे आपले सण साजरा करायला जातो आणि त्यांचं पर्यावरण खराब करतो, तर आवाजानं असेल कशानंही असेल, मग त्यांना राग येणार का नाही, त्यांना बरं वाटेल का, हा आपण विचार करायला पाहिजे का नाही. आणि मुख्य म्हणजे त्यांच्याकडे स्वच्छता अतिशय स्वच्छ असते, फक्त घरच नव्हे बाहेर सुद्धा. आपले लोक कचरा टाकतात कुठेही बाहेर, युरिन पास करतात, हे सगळं करतात, मग ते लोक आपल्याला सहन करतील का? का म्हणजे ते त्यांचा देश एवढा स्वच्छ ठेवले, एवढं पर्यावरण त्यांचं सगळं एवढं छान ठेवलेलं आहे, मग आपण असं केलेलं त्यांना आवडेल का? त्यामुळे ते लोकांना सगळीकडे वर्ल्ड वाईड, हां, विदेशातले लोक म्हणायला लागलेत बॉयकॉट इंडियन्स. हां, त्यांना वाटते नाही तुम्ही आमचा देश घाण करता, कचरा टाकता आणि सिविक सेन्स नाही आहे तुम्हाला. अहो, एक व्हिडिओ तरी तुम्ही बघितला असाल, पार्किंग स्पेसमध्ये सगळे जेवायला बसलेले आहेत. त्यांच्याकडे नाही अशी पद्धत. आपल्याकडे कुठेही इवन आपण समुद्रकिनारे गेलो तरी तिथे जेवायला बसतो, तिथे सगळं यूज अँड थ्रोची ताटं बिटं टाकतो येतो, चूक आहे ती, हां, पण तुम्ही तिथे असं करायला लागलात, हे सगळं दिसायला लागले त्या लोकांना, म्हणून त्यांना वाटायला लागले नाही तुम्ही व्यवस्थित वागत नाही.
त्यामुळे तुम्ही आमचे देशात येऊ नका, स्पष्ट शब्दात बोलायला लागलेले आहेत. ह्याच्याशिवाय चोरी, आता परवाच आपल्याला आणि एक दुसरी मुलगी पण यू एसमध्ये चोरी करताना पकडलेली आपण व्हिडिओ बघितला असाल. त्याच्या आधी एका मुलीचा बघितला होता. अहो, का असं करता? कुठेही करू नये. आपल्याकडे आहे तेवढेच आपण आनंदी राहूया ना. आणि तुम्ही दुसऱ्या देशात जाऊन करता, सगळ्यांनाच ह्याच्यामुळे वाईट नाव येते. सगळे तिथे राहणारे भारतीय व्यवस्थित वागत नाहीत असं नाही. अहो, किती वर्षापासून राहणारे लोक आहेत, व्यवस्थित राहतात ते, काही प्रॉब्लेम नाही. पण हल्ली हे चार पाच वर्षात हे जास्त दिसायला लागले आणि काही लोक असं वागतात म्हणून तिथे राहणारे प्रत्येक भारतीयाकडे बघायची नजर त्यांची बदललेली आहे. त्यामुळे हे सगळं आपण विचार करायला पाहिजे. आणि स्वच्छता, सिविक सेन्स हे सगळे चांगल्या गोष्टी आहेत, आपल्याकडे पण आपण डेव्हलप करायला पाहिजे. आणि ते म्हणतात तसा आहे ना आपल्याकडे भरपूर नॉलेज, हे सगळं आपण आपला देश मोठा करूया की इंडियाचा व्हिसा मिळायला पाहिजे म्हणून लोक क्यू लावू देत ना, आपण करू शकतो हे. मग आपण आपल्या देशासाठी का करत नाहीये? आपली मुलं फॉरेन कंट्रीजमध्ये गेली की रेस्टॉरंटमध्ये काम करतात, हॉटेलमध्ये काम करतात, दुकानात काम करतात, मॉलमध्ये काम करतात. आपल्या देशात का करत नाहीत? हा विचार करण्यासारखा विषय आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ह्या गोष्टीबद्दल जरासा विचार करावा आणि आपले देशाचं रिस्पेक्ट म्हणा सगळीकडे टिकावं हे दृष्टीनं आपण जरासं वागायला लागूया. आपल्याला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे हे मला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Have a good day.